नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे कोल्हापूरमधून. मुंबईतील विलेपार्ले इथल्या पावणे दोनशे वर्षापूर्वीच्या जैन धर्मातील भगवान पार्श्वनाथ जैन मंदिर विलेपार्ले महानगरपालिकेने चार दिवसांपूर्वी अत्यंत निर्दयीपणे पाडले होते. हा जैन समाजावर सर्वात मोठा अन्याय असल्याची भावना निर्माण झाल्याने संपूर्ण समाजातून संतप्त प्रतिक्रिया उमटत होत्या. या घटनेच्या निषेधार्थ कोल्हापूर जिल्ह्यातील सकल जैन समाजाच्या वतीने लक्ष्मीसेन मठाचे मठाधिपती भटारक पटाचार्य श्री लक्ष्मीसेन महास्वामी यांच्यासह अन्य मुनी महाराजांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर शुक्रवार दिनांक पंचवीस रोजी भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाला शुक्रवारी सकाळी साडेआठ वाजता दसरा चौक येथून सुरुवात होणार आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना अभिवादन करून हा आक्रोश मोर्चा मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयावरती जाणार आहे. या आक्रोश मोर्चाला जैन श्रावक श्राविकांनी मोठ्या संख्येने वेळेत उपस्थित राहावे असे आवाहन दिगंबर जैन बोर्डिंगमध्ये झालेल्या सकल जैन समाजाच्या बैठकीमध्ये करण्यात आले आहे. यावेळी दक्षिण भारत जैन सभेचे खजिनदार संजय शेटे, दिगंबर जैन बोर्डिंग कोल्हापूरचे चेअरमन सुरेश रोटे, रविवार पेठ दिगंबर जैन मंदिराचे अध्यक्ष महावीर मुग आणि महावीर प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर महावीर मिठारी यांनी मोर्चा संदर्भात मार्गदर्शन केले. यावेळी रविवार पेठ दिगंबर जैन मंदिर उपाध्यक्ष अजित कारंडे, मानस्तंभ जैन मंदिर सेक्रेटरी राजू मिक्स, चंद्रप्रभू जैन मंदिर कसार गल्ली सेक्रेटरी भरत वनकुद्रे, महावीर प्रतिष्ठान सेक्रेटरी अतुल पाटणे, नेमिनाथ जैन मंदिर शाहूपुरी संचालक धनंजय दुगे, सुरेश मगदुम यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.